मुर्तीजापूर येथे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून एस डी ओ कार्यालयापर्यंत नेण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व भिक्खू धम्मविजयो, भिक्खू शिलानंद, भिक्खू रेवतबोधी, भिक्खू राहुल तसेच भंते आनंद संघ यांनी केले. तसेच वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा आणि विविध आंबेडकरी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. संविधानावर विश्वास असलेल्या विविध समाज घटकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. महाबोधी महाविहार लवकर मुक्त करण्याची मागणी एस डी ओ यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. मोर्चा शांततामय वातावरणात पार पडला आणि मान्यवरांनी उपस्थितांना संबोधित केले. शेवटी आयोजकांनी सर्व सहभागींचे आभार मानून आंदोलनाची सांगता केली.
बुद्ध विहार यांच्यावर बामणांनी कब्जा केला बिहारमध्ये. बिहारमधून बामणाचा जो ताबा काढून तो बुद्धाच्या ताब्यात देण्यात याव. एकोणीस एकोणपन्नासचा जो कायदा हा रद्द करून यांना हे बौद्धाच्या ताब्यात द्याव. आम्ही डॉक्टर बाबासाहेब पुतळ्याच्या समोरून एस डी ओ कोर्टावर हा मोर्चा नेणार आहोत, धडक मोर्चा. याच्यातून कोण्या पक्षाचा हात नसून आम्ही स्वतंत्र मोर्चा सगळं बौद्ध बांधव घेऊन मिळून हा बाबासाहेबाचा जो कारभार आहे हा एस डी ओ कोर्टापर्यंत नेणार आहोत. आणि याच्यात कोण्या पक्षाचा हस्ताक्षर नाही राहणार आहे, कारण का सगळे बौद्ध बांधव उद्या धरणी आंदोलन करू, मोर्चे काढू, पण तरी आम्ही न्याय मिळवून देणार आहोत, अशी आमची विनंती आहे सरकारले. गव्हर्नमेंटने जर दखल नाही घेतली, पंतप्रधान मोदी साहेबाले, पंतप्रधान बिहारचे मुख्यमंत्री आपले नितीश कुमार यांना आम्ही विनंती करतो का हा जो बौद्धाचा ताबा बौद्धाच्या ताब्यात द्यावा. आमचा पर समाजासमोर कोणताही वाद नाही, कोणत्या समाजासंग नाही. आमचा वाद आहे फक्त आमचं बुद्ध व्यवहार मुक्त करा, बुद्ध व्यवहार मुक्त करो, मुक्त करो, बुद्ध गया मुक्त करो. आमचं म्हणणं एवढंच आहे, दुसरं आमचं म्हणणं काहीच नाही आहे. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, न्याय भेटला पाहिजे. आमची अशी एवढी विनंती आहे आणि जय भीम.